आणि 2014 पासून तर विचारवंत विकत घेणे आहे असे जणू चौका चौकात फलक लागावेत अशा परिस्थितीमध्ये आपण येऊन पोचलेलो आहोत. या क्षणाला आपल्यामध्ये रावसाहेब आहेत म्हणजे विचारांचं एक धगधगतं कुंडच आहे. या क्षणाला आपल्यामध्ये रावसाहेब आहेत याचा अर्थच भटकलेल्यांना, भ्रमिष्ट झालेल्यांना दिशादर्शक करणारं एक होका यंत्रच आपल्याकडे आहे. गेली 8-10 वर्षे हा समाज अनेक प्रकारच्या वादळांमध्ये धडपडतो आहे, हेलकावतो आहे. जहाजाला अशी शंका येते की आता कोणत्या बाजूने किनाऱ्याचा आश्रय घ्यावा, दिशाभूल होते. अशा काळामध्ये रावसाहेब हे भटकणाऱ्या जहाजासाठी दीपस्तंभासारखी भूमिका करत आहेत. किनाऱ्यावर नांगर टाकून ते जहाजाला निमंत्रण देत आहेत. त्यांनी वयाचे 80 वर्षे पूर्ण केलेले आहेत. खरं म्हणजे 12 नोव्हेंबरलाच 80 वर्षे पूर्ण झालेली होती. त्याच दिवशी सत्कार करायचा होता, पण ते परदेशात एका संमेलनासाठी गेले होते म्हणून आपण तो करू शकलो नाही. म्हणून 12 तारखेनंतर आठवडाभर का असेना पण आपण ह्या सत्कारासाठी इथे जमलेलो आहोत. मित्र हो, रावसाहेब म्हणजे आपल्याकडचं एक दुर्मिळ धन आहे, दुर्मिळ संपत्ती आहे. आणि जो समाज विचाराची पुंजी जपून ठेवतो, तिचा वापर करतो, संकटकाळी काय सर काय ते नंतर बोलणार आहेत माझ्यानंतर. जो समाज हे विचाराचं धन जपून ठेवतो, संकटकाळी बाहेर पडण्यासारखा मार्ग म्हणून ते वापरत असतो, तोच समाज प्रगत होऊ शकतो, विकास घडवू शकत असतो. मी पुन्हा पुन्हा गेल्या 10 वर्षाचा आढावा तुम्हाला देतो आहे. 10 वर्षापूर्वी आपल्या सरकारने, मोदीने सत्तेवर आल्या आल्या पहिल्यांदा 350 कोटी रुपयाची तरतूद करून इतिहासाचं पुनर्लेखन करणारी कमिटी स्थापन केलेली आहे.
जो इतिहास आपण वाचत आलो, सांगत आलो, त्याचं पुनर्लेखन करायचं. म्हणजे इतिहास करप्ट करायचा, तो कोणत्या तरी एका समूहाच्या सोयीचा करायचा, तो कोणत्या तरी विचार सोयीचा करायचा. आणि हे काम अतिशय झपाट्यानं चालू आहे. जर भ्रष्ट इतिहास वाचून समाज बिघडला, बदलला, बहकला तर पुन्हा आपण 2000 वर्षे मागे जाणार आहोत. ह्या भ्रष्ट इतिहासाच्या काळामध्ये सुद्धा रावसाहेबांच्या सारखे विचारवंत खंबीरपणे उभा राहतात आणि एकावर एक असे महत्वाचे ग्रंथ लिहितात. गेल्या 10 वर्षात गांधीला किती वेळा मारले गेलेलं आहे याचा अंदाज महासंगणकाला सुद्धा येणार नाही. दिवस उगवल्यापासून रात्र होईपर्यंत पुन्हा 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 गांधीची हत्या होते. भगवी वस्त्र धारण करणाऱ्या साध्वी सुद्धा हातात खरं पिस्तूल घेऊन गांधीच्या पुतळ्यावर गोळ्या झाडतात. हे गांधी कोण होते, हे गांधी कसे होते, हे अतिशय सुंदरपणे सांगण्याचं काम गांधी यांच्यावरील ग्रंथात त्यांनी केलेलं आहे. हे एक असे विचारवंत आहेत, ते प्रयोगशाळेतच दिसत नाहीत. बहुतेक विचारवंत काचेच्या घरात राहतात, हवेत तरंगतात, माणसांना भेटत नाहीत, माणसामध्ये जात नाहीत. पण आपले रावसाहेब असे विचारवंत आहेत, ते जेवढे प्रयोगशाळेत राहतात त्याच्यापेक्षा जास्त ते रस्त्यावर पण राहतात. ते जेवढ्या ग्रंथातून लढाया करतात तेवढ्याच लढाया त्यांनी रस्त्यावरच्या पण केलेल्या आहेत. नारायण सुर्वेंनी सांगितल्याप्रमाणे जसा मी शब्दात आहे तसाच जगण्यात आहे. म्हणून रावसाहेबांच्या सारखे विचारवंत हे आपल्या सर्वांचं एक वैभव आहे. प्रत्येकजण वाट चुकण्याच्या शक्यतेमध्ये आता जगतो आहे. इतकी गर्दी आहे, इतकं करप्शन आहे, इतकं भ्रमिष्ठासारखं वातावरण आहे आणि त्या वातावरणामध्ये रावसाहेबांनी हातात विचाराचा कंदील घेऊन आपल्या सर्वांना मार्ग दाखवायचं ठरवलेलं आहे. म्हणून त्यांचा हा सत्कार आहे. रावसाहेबांना ज्यांनी जवळून पाहिलं असेल, जवळून पाहिलं असेल म्हणजे खूप लोकांनी जवळून पाहिलं, असंख्य लोकांनी, कारण ते माणसातले विचार होत आहेत. ते जणू काही लोह चंबूक आहे वाटावेत याप्रमाणे लोक त्यांच्याकडे खेचले जातात. सगळ्यांशी त्यांची मैत्री आहे लहानापासून मोठ्यापर्यंत. वेगळ्या वेगळ्या क्षेत्राशी त्यांचा संबंध आहे. त्यांना गायला आवडतं, त्यांना गाणं ऐकायला आवडतं, त्यांना लता मंगेशकर आवडते, त्यांना कबीर आवडतो.